श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. क- सकाळचा आपला स्वामी दरबार हा व्हिडिओ सर्वांना आवडला त्याबद्दल खूप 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 सारे धन्यवाद. ते कुठे मिळेल याचा नंबर मी दिलेला आहे, कृपया व्हिडिओ स्किप न करता बघा. आनंद पुजारी यांचा नंबर मी दिलेला आहे, कुठे मिळेल, कितीला मिळेल हे सर्व माहिती तुम्हाला ते देतील आणि ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी त्यांच्याकडून मागवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आंघोळ करताना काही कामे स्त्रियांनी करायची आहेत जे मी तुम्हाला आज सांगणार आहे. स्त्री करा, पुरुष करा, स्त्रियांनी काही करायचे आहेत, पुरुषांनी दोन्ही केली तरीही चालतील. पहिली गोष्ट म्हणजे आंघोळीला जेव्हा आपण बसतो, ही दिसायला छोटी मात्र महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. आंघोळीला बसताना तुम्हाला माहिती आहे पूर्वीच्या स्त्रिया परकर घालून आंघोळ करत असत. त्यामागं एक शास्त्रीय कारण होतं की संपूर्ण विवस्त्र होऊन आंघोळ कधीही घालू नये, म्हणजे करू नये. ह्याचा अर्थ तुम्हाला समजला असेल की अंगावर अंतर्वस्त्र असतानाच आंघोळ करावी, स्त्री असो किंवा पुरुष असो. विषय नाजूक आहे, मात्र शास्त्र सांगते की संपूर्ण विवस्त्र होऊन न्हाण्याने आपले सगळे ग्रह बिघडतात आणि आपली आपलं आयुष्य थोडक्यात बर्बाद होतं. म्हणून आंघोळ करताना या चुका करू नका. अंतर्वस्त्र शरीरामध्ये असावे, शरीरावर असावे, मगच आंघोळ करावी. दुसरी गोष्ट, आंघोळ करताना काही ना काही पाण्यात घालत चला. कधी चिमूटभर हळद, कधी चिमूटभर मीठ, मीठ कमी प्रमाणात घाला, चिमूटभर हळद, कधी मीठ, थोडंसं कधी कधी कापूर तेल. कापूर तेल तुम्हाला मिळत नसेल तर कापूर घाला. एक आठवड्यातनं तीन चार दिवस एखादं इस एखादं छान असं अत्तर घाला. असं काही ना काही आंघोळीच्या पाण्यात घालत चला. यामुळेही तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे सुंदर असे बदल घडतील. तिसरी गोष्ट, आंघोळ करताना मंत्र म्हणा, स्तोत्र म्हणा किंवा सगळ्या नद्यांची एक साध्या भाषेत नावं घ्या. गंगा, गोदावरी, यमुना, नर्मदा, सगळ्या काही नद्यांच्या पाण्याचा समावेश यामध्ये आहे. आणि मी असं अभ्यंग स्नान करत आहे, सुंदर असं स्नान करत आहे, तीर्थक्षेत्री स्नान करत आहे, असा आविर्भाव करत आणि गंगा गंगेच यमुनाच सरस्वतीच असं म्हणत तुम्हाला स्नान करायचं आहे. चौथी गोष्ट, आंघोळीला सुरुवात करायच्या आधी, आता दिसायला या गोष्टी तुम्ही म्हणाल ताई आंघोळ करायला पाच मिनिटं असतात, हे कधी करू, ह्याला सुद्धा वेळ लागत नाही, सेकंदा सेकंदाची कामं आहेत. आंघोळीची जी बादली भरलेली असते, आता पाण्यावर मला माहिती आहे हे अक्षरं पुसली जातात, पण मी जे सांगते ते करा. त्रिकोण काढायचा, त्रिकोण काढलात, असा त्रिकोण काढलात, त्यामध्ये रीम लिहायचं रोज न चुकता. आंघोळ जेव्हा पाणी जेव्हा भरलेली असती बादली तेव्हा त्रिकोण काढून त्यात रीम लिहायचा आणि मग आंघोळीला सुरुवात करायची. हा एक पॉवरफुल उपाय आहे. यामुळे लक्ष्मी प्राप्ती, तुमचे मन शांत राहणे, तुमची तब्येत चांगली राहणे, या सगळ्यासाठीच हे उपयोगी आहे. कधी कधी वेलचीचे एक दोन दाणे सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये टाकत जा, यामुळे सुद्धा लक्ष्मी माता प्रसन्न होते.
आता अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे आंघोळ करताना स्त्रियांनी आपल्या काही शरीराचे भाग दाबायचे. कोणते? जिथं पैंजण घालतो. आता पैंजणाचा भाग पायाचा दाखवता येत नाही. समजा आपण इथं पैंजण घालतो तर इथं ॲक्युप्रेशर द्यायचं. यामुळे तुमच्या तब्येतीच्या भरपूर तक्रारी कमी होऊन तुम्हाला दिवसभर ताजेतवाने जाणवेल. त्यानंतर जिथं घड्याळ घालतो हा भाग हा भाग एक दोन मिनटं प्रेस करायचा. आंघोळीला थोडंसं एक तांब्यावर पाणी हातावर घेतले की मग या गोष्टी करायच्या. त्यानंतर डोक्याचा मध्य जिथं आपण टिकली लावतो तो ती जागा प्रेस करायची आणि त्यानंतर माथ्यावर प्रेस करायचं. पुरुष स्त्री दोघांनीही हा प्रयोग करा, कसं वाटतं मला सांगा. चौथी गोष्ट, आता हे झाले कुठले अंग दाबायचे मी तुम्हाला सांगितले, तीन चार गोष्टी ज्या आहेत त्या प्रेस करायच्या आणि मग आंघोळ करायची. खूप सुंदर असा अनुभव तुम्हाला येईल. त्यानंतर आंघोळ करताना कुठलेही निगेटिव्ह थिंकिंग डोक्यामध्ये आणायचे नाहीत. फक्त देवाचं नाव घेत आंघोळ करायची. आंघोळ ही अशी क्रिया आहे, शक्यतो आपण लोक एकदाच आंघोळ करतो, काही पूजा अर्चा असेल तर दोनदा आंघोळ करतो, पण एकदाच करतो म्हणजे आपण संपूर्ण दिवसभर चोवीस तासाची निगेटिव्हिटी पाच मिनिटात घालवण्याचा आपण प्रयत्न करतो. त्यामुळे आंघोळ करताना वाईट विचार करायचे नाहीत, दिवस तसा जाईल तुमचा. आंघोळ करायच्या आधी बाथरूम स्वच्छ लखलखीत असावे, फिनेल वगैरे टाकून आंघोळ करायची. आंघोळ करण्याच्या जागेवर बाथरूमला बसायचं नाही, हे मागच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि जरी तुम्हाला इलाज नाही म्हणून तुम्हाला या गोष्टी कराव्या लागतात तर किमान फिनेल, थोडंसं लायझॉल काय जे असेल ते टाकून बाथरूम स्वच्छ करा, मग आंघोळीला बसा. आंघोळीला बसताना एखादं स्टूल घेऊन बसा. शॉवरपेक्षा बादली तांब्याचा वापर जास्तीत जास्त करा. शॉवरच्या पाण्यापेक्षा पाण्यामध्ये जे तरंग असतात ते त्या बादलीमध्ये येऊ दे, पाणी स्थिर होऊ दे, मग तुम्ही आंघोळ करा आणि फरक सांगा. आंघोळ झाल्यानंतर शेवटचे एक दोन तांबे पाणी असतं ते टाकूनच द्यायचं, ते कुणीही अंगावर घ्यायचं नाही आणि दुसऱ्या कुणी त्यात पाणी घालून आंघोळ करायची नाही. आपलं पाणी आपणच टाकून द्यायचं. आपले अंतर्वस्त्र आपण स्वतः धुवायचे, कधीही वॉशिंग मशीनमध्ये किंवा आपल्या बायकोला सुद्धा पतीनं धुवायला टाकायचे नाहीत. हे चुकीचं आहे, खरं तर हे चुकीचं आहे. आमच्या आईने आम्हाला तिसऱ्या, मला वाटतं दुसरी तिसरी तर शिकवलेलं की आतले कपडे आपले आपण धुवायचे. आणि यामागं खूप मोठी मोठी कारणं आहेत की आपण जे वरचे कपडे आणि आतले कपडे समजा मशीनला एकत्र लावले, एकत्र भिजवले, हे सगळं चुकीचं आहे. यातलं जे जे पाळता येईल ते पाळा. सगळ्या गोष्टी शंभर टक्के फॉलो करा असं म्हणणाऱ्यातली मीही नाही, पण या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या छोट्या छोट्या आहेत दिसायला, पण या करा. आता मी स्वतः कापूर तेल आंघोळीच्या पाण्यात अवश्य घालते सगळ्यांच्या, थोडं थोडंसं एक एक थेंब आठवड्यातनं एकदा. कधी मी कडुलिंब घालते, आता या इथं आल्यापासून मला कडुलिंब नाही मिळते, पण गावाकडे असताना मी कडुलिंबाची पाने पाणी उकळतानाच टाकायचे. कधी मीठ टाकायचं पाणी जेव्हा आपण काढतो बादलीत तेव्हा कधी मीठ टाकायचं. हे तुम्ही करून बघा, अख्खा दिवस ताजेतवानं वाटेल. आपल्या केंद्रामध्ये पंचगव्य मिळतं ते आणा, ते कधी कधी टाका. मानसिक ताण कुठला असतो तो तुम्हाला येणार नाही. आंघोळ केल्यावर चटकन तुम्ही ताजे टवटवीत व्हाल.
मागच्या वेळेस पण मी तुम्हाला सांगितलं की आंघोळ करताना स्त्रियांनी काय करावे, पुरुषांनी काय करावे डोकं धुताना. तर स्त्रियांनी किंचितशी हळद लावावी डोकं धुताना आणि पुरुषांनी इथं हात ठेवून ओंकारचा उच्चार करावा. या गोष्टी करा. सकाळी उठल्यावर अंथरुणापासून झोपेपर्यंतचे नियम आहेत. सगळे सांगायला गेले तर तुम्ही म्हणाल ही नियमा ही नियमावली आम्ही कधी फॉलो करू, पण खरंच दिसायला लहान लहान सेकंद पण न लागणाऱ्या गोष्टी आहेत. आंघोळ करताना बऱ्याच जणांना पिक्चरमधली गाणी म्हणायची सवय असते, करू नका असं. साबण, छोट्या छोट्या गोष्टी आहेत. निगेटिव्हिटी त्या साबणामध्ये उतरते. जसं दाखवतात ना की एकच हँड हँडवॉश वापरा, साबण वापरू नका, तसंच आहे. तुम्ही महिन्याचे सहा साबण भरताना मला सांगा, मग तुम्ही जर सहा व्यक्ती आहात तर सहा साबण वापरा किंवा सरळ बॉडी वॉश मिळतं ते आणा, म्हणजे ते प्रत्येकाच्या अंगावर घर्षण होऊन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. या सवयींमुळे तू माझ्यातली निगेटिव्हिटी त्यांच्यात, त्यांच्यातली त्यांच्यात अशी पसरत जाते. घरी कोणी पै पाहुणा आला त्यांना नवीन साबण द्या. टॉवेल एकमेकाचे चुकूनही वापरू नका. एक टॉवेल वर्षभर जाईल जर तुम्ही घेतला तर. रोजच्या रोज टॉवेल मिठाच्या पाण्यातून, साध्या पाण्यातून कवीनं धुवून ऊन द्या त्याला. धुत नसाल तरी ऊन द्या. आठवड्यातनं दोन तीन वेळा टॉवेल धुवा. या गोष्टींनी जी सकारात्मकता तुमच्या अंगामध्ये येईल ती अगदी वाखाणण्यासारखी असेल. अंघोळ झाल्या झाल्या पहिल्यांदा देवाचं दर्शन घ्या. या आहेत काही आंघोळ झाल्यावरच्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या. केसातलं पाणी टपकत असताना पूजेला बसू नका, ही सुद्धा अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आपलं पाणी देवांवर पडणं हे सुद्धा खूप चुकीचं आहे. अशा लहान लहान गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्याशा वाटल्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जाता जाता एक सांगेन, ज्यांनी ज्यांनी श्रीयंत्र, रुद्रयंत्र ह्याच्या ऑर्डर दिलेल्या आहेत त्यांना त्यांच्या प्रत्येक ऑर्डर मिळतील. इतक्या ऑर्डर्स आहेत की थोडा वेळ लागेल आणि मार्गशीर्षच नाही तर प्रत्येक महिन्यातला शुक्रवार, गुरुवार, मंगळवार हा चांगलाच असतो जेव्हा आपल्याला श्रीयंत्र स्थापन करायचं असतं. त्यामुळे मार्गशीर्षमध्येच मिळालं पाहिजे असा हट्ट करू नका. माल आणणं, पत्ते लिहिणं, पोचवणं, फोनमधनं लिस्ट काढणं हे काम मलाही करावं लागतं आणि हे सगळं सांभाळून मी आणि मिस्टर ते काम करतोय. थोडा थोडा वेळ द्या, माझ्यावर विश्वास ठेवा, सगळ्यांपर्यंत प्रत्येक वस्तू पोचेल. निर्धास्त राहा. श्री स्वामी समर्थ.